Praise the Lord, hallelujah. प्रिय बंधू आणि बहिणीनो, प्रभू येशू ख्रिस्ताच्या पवित्र प्रेम महान आणि जीवन नावात मी pastor Shyamkant Sarvagode, Sion Ministry, Sion Church of Christ, Ichalkaranji, मी आपलं मनपूर्वक आजच्या ह्या संदेशामध्ये आपलं स्वागत करतो. प्रियानो, परमेश्वराचं वचन तुम्ही ऐकत आहात आणि प्रभू येशूच्या नामावर तुम्ही विश्वास ठेवलेला आहात, प्रार्थना करत आहात आणि प्रभू तुम्हाला सहाय्य करत आहे, याबद्दल मी प्रभूला धन्यवाद देतो. प्रिय बंधू आणि बहिणीनो, परमेश्वराचं वचन हे अंधक ठिकाणी प्रकाश पाडणाऱ्या दिव्यासारखं आहे आणि परमेश्वर आपलं वचन पाठवून कार्य करणारा देव आहे. तुम्हाला ठाऊक आहे की देवाचं वचन हे मधापेक्षा गोड, रुपयापेक्षा शुद्ध आहे. ते मनुष्याचा जीव आणि आत्मा, सांधे, मज्जारज्जास भेदून आरपार जाणारं आणि मनाच्या भावना, कल्पना यांचं परीक्षण करणारं आहे. आणि म्हणून आज जर त्याच्या वचनाकडं तुम्ही आपलं मन, कान आणि अंतःकरण द्याल तर नक्की आजचा हा संदेश तुमच्या जीवनामध्ये प्रियानो प्रकाश म्हणून कार्य करेल आणि जीवन तुमच्यामध्ये येईल. प्रभू येशू ख्रिस्त आज तुम्हाला या वचनाच्याद्वारे शांती देईल आणि अस्वस्थ भयभीत हृदय स्थिर होईल. नक्की प्रियानो, देवाचं वचन ऐकणं आणि त्यावर विश्वास ठेवणं फार महत्त्वाचं आहे. कारण बायबल सांगतं, हा प्रत्येक ईश्वर प्रेरित शास्त्रलेख सद्बोध, दोष दाखवणे याकरता उपयोग आहे. आणि त्याच्यामध्ये चार महत्त्वाच्या गोष्टी आहेत. हे पवित्र शास्त्र हे देवाच्या आत्म्याने प्रेरित झालेल्या लोकांनी देवापासून सांगितलेलं हे वचन आहे. आणि म्हणून पाऊल म्हणतो, प्रत्येक ईश्वर प्रेरित शास्त्रलेख सद्बोध, दोष दाखवणे, सुधारणूक व नीतिशिक्षण याकरता उपयोगी आहे. त्याच्यापासून देवभक्त पूर्ण होऊन चांगल्या कामासाठी सज्ज होतो. या आजच्या संदेशाकडं आपण आपला कान, मन, अंतःकरण लावूया. प्रियानो, आपण या दिवसामध्ये होय कृपेच्या काळात आहोत, शेवटल्या काळात आहोत, परंतु ही जी पिढी आहे या पिढीला काही ठिकाणी प्रभूनं व्यभिचारी पिढी म्हटलेलं आहे, नाशाची पिढी आहे. परंतु आज तुम्ही धन्य आहात की त्या प्रभू येशूच्या कृपेनं तुमचं तारण झालेलं आहे. आज तुम्ही त्याच्या नामावर विश्वास ठेवून त्याची मुले झालेला आहात.
तुम्ही त्याच्या वचनानं शुद्ध झालेला आहात, त्याच्या रक्तानं पाप क्षमा पावलेला आहात. परंतु प्रियानो, आज या परिस्थितीमध्ये, या शेवटल्या काळामध्ये, देवाच्या कृपेच्या काळात, शेवटल्या काळात आपण राहत असताना आम्हाला अनेक बदल घरामध्ये, मंडळीमध्ये, समाजामध्ये आणि वेगवेगळ्या शहरामध्ये, राज्या राष्ट्रामध्ये पाहायला मिळतात. आणि म्हणून या शेवटल्या काळामध्ये आम्ही आहोत हे जर आम्ही म्हणतो तर या शेवटल्या काळामध्ये किंवा काळाविषयी प्रभू येशू ख्रिस्तानं आत्म्याच्याद्वारे पावलाला एक बोध करण्यासाठी पावलानं तरुण तीमथ्याला दोन पत्र लिहिली. आणि पावलाचं तीमथ्याला जे दुसरं पत्र आहे त्यामध्ये हा पाऊल देवाचा निवडलेला, सेवेसाठी विभक्त केलेला असा हा सेवक संत पाऊल तरुण तीमथ्याला जागृत करत आहे. तो त्याला प्रिय पुत्र म्हणतो, तो त्याला आपल्या माझ्या मुला म्हणतो. माझ्या प्रियानो, परमेश्वर देखील आज तुम्हाला आपले पुत्र आणि कन्या म्हणत आहे, माझ्या मुलांना तो म्हणत आहे. आणि या पावलानं आपल्या तीमतीला, तरुण तीमतीला शेवटल्या काळाविषयीचा जो बोध केलेला आहे तो आज परमेश्वर तुम्हाला याच्यातून सांगू इच्छितो. पावलाचं तीमथ्याला दुसरं पत्र, तिसरा अध्याय आणि एक ते नऊ पर्यंत काही वचनं आज आपण मनन करणार आहोत. पावलाचं तीमथ्याला दुसरं पत्र, तिसरा अध्याय. जवळ येऊन ठेपलेली संकटे, शेवटल्या काळी कठीण दिवस येतील हे समजून घे. कारण मनुष्य स्वार्थी, धनलोभी, बडाईखोर, गर्विष्ठ, निंदक, आईबापास न मानणारी, कृतघ्न, अपवित्र, ममताहीन, शांतताद्वेषी, चहाड, असंयमी, क्रूर, चांगल्यावर प्रेम न करणारी, विश्वासघातकी, हूड, मदांध, देवावर प्रेम न करता विषयावर प्रेम करणारी, सुभक्तीचे केवळ स्वरूप दाखवून स्वतःवर तिचा संस्कार नाही अशी ती होतील, त्याचपासून दूर राहा. जे लोक घरात हळूच शिरून पापांनी भारावलेल्या, नाना प्रकारच्या वासनांनी बहकलेल्या, सदा शिकत असूनही सत्याच्या ज्ञानाला कधी न पोहोचणाऱ्या अशा भोळ्या स्त्रियास वश करतात, त्यापैकी हे आहेत. यान्नेस व याम्ब्रेस यांनी जसे मोशाला अडवले तसे हेही सत्याला अडवितात. हे भ्रष्ट बुद्धी बनलेले व विश्वासासंबंधाने कसोटीस न उतरलेले असे आहेत. तरी हे अधिक सरसावणार नाहीत, कारण जसे त्यांचे मूर्खपण उघड झाले तसे यांचेही सर्वांस उघड होईल. Praise the Lord. प्रिय बंधू आणि बहिणीनो, आज आपण शेवटल्या काळात आहोतच.
कारण पावलानं तीमथ्यला पत्र लिहिताना जो शेवटला काळ सांगितलेला आहे आणि त्यात असा उल्लेख केलेला आहे की शेवटच्या काळामध्ये कठीण दिवस येतील. आज देखील आम्ही जेव्हा पाहतो की कठीण दिवस आहेत, महागाई वाढलेली आहे. प्रियानो, सोन्या चांदीचे रेट असो की अन्नधान्याचे, भाजीपाल्यांचे, मनुष्याला जगण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा पाहिजे. आणि प्रियानो, ह्या गोष्टी आज मनुष्याला आपल्या पारिवारिक उपजीविकेसाठी मिळवताना खूप कष्ट करावं लागत आहे. कठीण पण कठीणता होऊन बसलेले आहे आणि म्हणून प्रत्येकाला राबल्याशिवाय पर्याय नाही. आणि प्रियानो, यावरून आज आम्हाला समजतं या जगामध्ये घडणाऱ्या अनेक, मी म्हटलं वाढलेले महागाई असेल किंवा लोक देखील आम्हाला पाहायला मिळतं, फक्त दिवसच कठीण आलेले नाहीत, लोक कठीण झालेले आमच्या दृष्टीस पडतात. स्वभावानं, वागण्यानं लोक कठीण झालेले आहेत. कठीण परिस्थिती आज जगासमोर आहे प्रियानो. नैसर्गिक आपत्ती आहे, हवेचं प्रदूषण आहे, पाण्याची कमतरता आहे, अनेक गोष्टी ज्या परमेश्वराने या भूतलावर मानवासाठी अगदी सुलभ आणि सरळ मिळाव्या म्हणून उपलब्ध करून दिल्या. परंतु प्रश्न हा आहे की काय परमेश्वरानं मनुष्यासाठी जे मोफत आणि सुलभ दिलेलं आहे ते आमच्यापर्यंत पोहोचत आहे काय? खरं पाहिलं फक्त सूर्याचा प्रकाश मोफत आपल्याकडं सहज आपल्या घरात येतो, त्याला कोणी अडवू शकत नाही. हवा वाहते आणि आपण श्वास घेतो नाही, जिवंत आहोत, ही पण चांगली गोष्ट आहे. परमेश्वर पाऊस पाडतो, नद्या झरे वाहतो आणि आपल्याला पाणी मुबलक आहे. परंतु या संपूर्ण परमेश्वरानं दिलेल्या या नैसर्गिक गोष्टी मनुष्य प्रदूषित करत आहे. ही कठीणता आज आम्हाला पाहायला मिळतं. पाण्याचं प्रदूषण, हवेचं प्रदूषण. प्रियानो, यामध्ये देव दोषी नाहीये, मनुष्य जो आहे तो दोषी आहे. आणि म्हणून आज परमेश्वराचं वचन तुम्हाकडे येत आहे की प्रियानो, या पावलानं त्यावेळेला जो संदेश तरुण तीमथ्याला जागृतीसाठी दिला की शेवटल्या काळी कठीण दिवस येतील. आणि आज आम्ही हे पाहत आहोत की आपण कठीण प्रसंगातून, कठीण लोक, कठीण नैसर्गिक परिस्थिती, कठीण सगळ्या गोष्टी झाल्या, यावरून आज म्हणायला हरकत नाही की आपण शेवटल्या काळात आहोत.
आणि हे आम्ही समजून घेतलं पाहिजे. आता मनुष्याविषयी पाऊल तीमथ्याला, तरुण तीमथ्याला तो सावध करत आहे, कारण या तीमथ्याच्या दुसऱ्या पत्रामध्ये आम्हाला पाहायला मिळतं की पावलानं पाऊल संत पावलानं तीमथ्याला आपला पुत्र म्हटलेला आहे. पावलाचं तीमथ्याला दुसरे पत्र पहिला अध्याय पहिल्या वचनात तो म्हणतो, प्रिय पुत्र तीमथ्य याला ख्रिस्त येशूमध्ये जे जीवन आहे त्याविषयी दिलेल्या वचनाप्रमाणे देवाच्या इच्छेने ख्रिस्त येशूचा प्रेषित पौल याचकडून. Praise the Lord. माझ्या प्रिय बहीण भावानो, पहा, जो शाऊल होता तो मनुष्याला मारणारा होता, छळणारा होता, नाशाकडे नेणारा होता. परंतु जेव्हा शाऊलानं आकाशातून प्रकाश पाहिला, देवाची वाणी आली, तो म्हणाला, तू प्रभू कोण आहेस? जे येशूचा तू छळ करतोस तो मी आहे. आणि शाऊलाकडे तेव्हा देवाची प्रभू येशूची वाणी आली, देवाचा प्रकाश आला, तेव्हा मारणारा इतरांना, ख्रिस्तावर विश्वास ठेवणाऱ्या लोकांना मारणारा, छळणारा हा शाऊलाचा पाऊल झाला. तो सेवा करणारा बनला, तो घोषणा करणारा प्रभूची बनला, तो सत्य सांगणारा बनला. प्रियानो, देवाचं वचन येतं तेव्हा मनुष्य त्याचा स्वभाव बदलतो, त्याची परिस्थिती बदलते, त्याचं जीवन बदलतं. आणि म्हणून देवाची वाणी ऐकणं, देवाची वचनं ऐकून विश्वास ठेवणं, पश्चाताप करून प्रभूवर विश्वास ठेवणं फार महत्त्वाचं आहे. आणि हा संत पाऊल जो शाऊलाचा पाऊल झाला, तो एक फार महत्त्वाची गोष्ट मग त्याला उल्लेख करून म्हणतो, प्रिय पुत्र तीमथ्य. तीमथ्य त्याचा नात्यानं पुत्र नाही आहे, रक्तानं पण नाही आहे, परंतु तीमथ्यच्या बाबतीमध्ये पावलाला एक अनुभव आलेला आहे की तीमथ्य हा अशा कुटुंबातून आहे की ज्याची आजी आणि आई ही विश्वासणारं कुटुंब आहे. पाचव्या वचनात आम्हाला पाहायला मिळतं एक पाच म्हणजे की तो विश्वास पहिल्याने तुझी आजी लोईसीजमध्ये होता, तुझी आई युनिकीजमध्ये होता आणि तोच तुझमध्ये आहे असा मला भरोसा आहे. Praise the Lord. पावलानं तीमथ्याला ओळखलं होतं. आज देवाचे सेवक मंडळीमध्ये बंधू आणि बहिणीनो, जेव्हा देवाचं वचन तुम्हाला आपले प्रभूची लेकरं म्हणून, देवाचे प्रियजन म्हणून सांगतात, तेव्हा देवाचा सेवक तुम्हा प्रत्येकाला आपले प्रिय पुत्र आणि कन्या असं समजतात आणि तुम्हाला बोध करतात. आणि म्हणून हा पाऊल तीमथ्याला प्रिय पुत्र तीमथ्य म्हणत आहे. त्यांना तीमथ्यशी एक नातं जोडलेलं आहे, कारण तीमथ्य हा एका विश्वासणाऱ्या कुटुंबातून आहे. जसं आज आईनं विश्वास ठेवला आणि तिच्या आईनं विश्वास ठेवला, आजीनं, तोच विश्वास देवावरला तीमथ्याच्या जीवनामध्ये होता. माझ्या बंधू आणि बहिणीनो, तुमचा विश्वास प्रभूवर असणं फार महत्वाचं आहे. आणि म्हणून तीमथ्याचं आणि पावलाचं एक नातं पितापुत्राचं जमलेलं आहे. आणि तो मला तो म्हणत आहे तीमथ्याला, तोच विश्वास जो तुझ्या आईमध्ये होता, आजीमध्ये होता, तो तुझमध्ये आहे, मला भरोसा आहे. म्हणून त्याला तो पहिली गोष्ट महत्वाची काय सांगत आहे, प्रिय पुत्र तीमथी, ख्रिस्त येशूमध्ये जे जीवन आहे. पहा प्रियानो, आज देवाचं वचन तुम्हाकडे येत आहे. येशू ख्रिस्तामध्ये काय आहे? जीवन आहे. योहान कृत शुभवर्तमानामध्ये पहिल्या अध्यायात आम्हाला पाहायला मिळतं. योहान कृत शुभवर्तमान याचा पहिला अध्याय आणि पहिल्या वचनामध्ये, प्रारंभी शब्द होता, शब्द देवासह होता आणि शब्द देव होता, तोच प्रारंभी देवासह होता, त्याच्याद्वारे सर्व झाले आणि झाले असे काहीच त्याच वाचून झाले नाही. त्याच्या ठाई जीवन होते व ते जीवन मनुष्यांचा प्रकाश होते. Praise the Lord. माझ्या प्रिय बहीण भावानो, आज प्रभूचा संदेश तुम्हाकडे येत आहे. आज पुन्हा एक वा हे वचन तुम्हाला आठवण करून देत आहे की प्रियानो, प्रभू येशू ख्रिस्तामध्ये जीवन आहे. आज जगामध्ये काय चालू आहे? कठीण दिवस आहेत, जगणं मुश्किल झालेलं आहे. वाढलेल्या महागाईमुळं, नैसर्गिक आपत्तीमुळं, मनुष्याचे बदलणारे स्वभाव, माझ्या प्रियानो, पण आज तुमच्यासाठी आनंदाची बातमी ही आहे. जसा पाऊल तीमथ्याशी नातं जोडून म्हणतो, प्रिय पुत्र तीमथी, तुला मी आठवण करून देतो की जो विश्वास तुझी आई लुईस इजमध्ये होता तोच तुझमध्ये आहे. तुझी आई युनिके इजमध्ये होता, तुझी आजी लोईस इजमध्ये होता आणि आई तुझी आई युनिक इजमध्ये होता, तोच तुझमध्ये आहे. Praise the Lord. आज विश्वास तर बहीण भावानो, जर आम्ही विश्वासू देवाबरोबर, पास्टरांबरोबर मंडळीत राहिलो तर परमेश्वर सेवकांच्याद्वारे, मंडळीद्वारे आपली काळजी घेतो. फक्त कामापुरता विश्वास, फक्त चमत्कार होण्यापुरता विश्वास तो आम्हाला शेवटपर्यंत टिकून ठेवणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी आम्हाला तो पाऊल, संत पाऊल तीमथ्याला शेवटल्या काळाविषयी जागरूक करत आहे. तो म्हणतो, शेवटल्या काळी कठीण दिवस येतील हे समजून घे, कारण मनुष्य स्वार्थी, धनलोभी, बडाईखोर, गर्विष्ठ, निंदक, आईबापास न मानणारी, कृतघ्न, अपवित्र, ममताहीन, शांतताद्वेषी, चहाड, असंयमी, क्रूर, चांगल्यावर प्रेम न करणारी, विश्वासघातकी, हूड, मंदान, देवावर प्रेम न करता विश्वावर प्रेम करणारी, सुभक्तीचे केवळ स्वरूप दाखवून स्वतःवर तिचा संस्कार नाही अशी ती होतील, त्याचपासूनही दूर राहा. Praise the Lord.
माझ्या प्रिय बंधू आणि बहिणीनो, होय, आज तुम्ही प्रभू येशूच्या नावावर विश्वास ठेवलेला आहात. बायबल सांगतं जितक्यानी त्याचा स्वीकार केला तितक्याच म्हणजे त्याच्या नामावर विश्वास ठेवणाऱ्यास त्याने आपली मुले होण्याचा अधिकार दिला. तुम्ही प्रभू येशूच्या नावावर विश्वास ठेवलेला आहात, तुम्ही प्रभूची लेकरे झालेला आहात, तुम्ही पुत्र आणि कन्या झालेला आहात. आज तुम्हामध्ये जो विश्वास आहे त्याद्वारे तुम्ही प्रभूवरील विश्वासानं कृपेनं तुमचं तारण पावलेलं आहात तुम्ही. आणि आज देवाचे सेवक तुमच्यासाठी प्रार्थना करत आहेत. आज देवाचं मंडळी तुमच्या तुमच्या सोबत आहे. फार महत्वाची गोष्ट आहे. परंतु या दिवसामध्ये येशू ख्रिस्तामध्ये जीवन आहे ही गोष्ट विश्वासाची आम्ही विसरता कामा नये. आणि येशू ख्रिस्ताच्या शिवाय जे बाहेर जगामध्ये जे काही चालू आहे प्रियानो, ते मरण आहे. कारण पाऊल तिथं म्हणतो, कारण मनुष्य आज आम्हाला पाहायला मिळतं माणसांचे स्वभाव कसे आहेत, ते स्वार्थी आहेत. आज अनेक लोक स्वार्थासाठी नाती जप जोडतात आणि आपलं काम झालं की नाती तोडतात. प्रियानो, देव बायबल सांगतं देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला. परमेश्वराने जी प्रीती केलेली आहे मनुष्यावर ती निस्वार्थी प्रीती आहे. आणि येशू ख्रिस्तामध्ये जे जीवन आहे ते प्रियानो जगातील प्रत्येकासाठी आहे. त्यामध्ये देवाचा स्वार्थ नाही आहे. पण मनुष्य देवावर प्रीती करतो आणि देव त्याला आशीर्वादित करतो, परंतु त्याच्यानंतर त्याचं जीवन जसं देवाची प्रीती निस्वार्थी आहे तसं आमचं जीवन निस्वार्थी देवाबरोबर आणि आपल्या परिवारामध्ये, नातलगामध्ये, मंडळीमध्ये आम्ही निस्वार्थी राहिलं पाहिजे. माझ्या प्रियजनांनो, आज तो परमेश्वर तुम्हाला पुन्हा एक आठवण करून देत आहे. आम्ही स्वतःचं परीक्षण करूया. पाऊल तीमथ्याला म्हणतो, ह्या गोष्टी समजून घे आणि अशा लोकांपासून दूर राहा, कारण मनुष्य शेवटल्या काळामध्ये स्वार्थी असतील. आणि आज आम्हाला पाहायला मिळतं अनेक स्वार्थी लोक आहेत. अशापासून आम्ही सावध राहिलं पाहिजे. धनलोभी, धन, पैशाचा लोभ आम्हाला पाहायला मिळतं प्रियानो. प्रभू येशूनं बारा शिष्य निवडले, त्यापैकी यहुदा इस्करियोतला लोभ झाला धनाचा आणि तीस रुपयासाठी प्रभू येशूला त्यानं धरून दिलं. प्रियानो, किती मोठं पाप आहे. परिणाम काय झाला? त्यानं गळफास घेतला आणि मृत्यूला कवटाळलं. माझ्या प्रियानो, पाऊल तीमथ्याच्या पत्रामध्ये देखील म्हणतो, द्रव्याचा मोह सर्व प्रकारच्या वाईटाचं मूळ आहे आणि त्याच्या पाठीस लागून कित्येक जण विश्वासापासून बहकलेले आहेत आणि त्यांनी स्वतःच फार खेदाने भोसकून घेतलेले आहे. आम्हाला हे पाहायला मिळतं प्रियानो.
पौलाचे तीमथ्याला पहिले पत्र सहावा अध्याय दहावं वचन, कारण द्रव्याचा लोभ सर्व प्रकारच्या वाईटाचं मूळ आहे, त्याच्या पाठीस लागून कित्येक विश्वासापासून बहकले आहेत आणि त्यांनी स्वतःच फार खेदाने भोसकून घेतले आहे. पौलाचं तीमथ्याला पहिलं पत्र सहावा अध्याय दहावं वचन. माझ्या प्रियानो, जुन्या करारात देखील आम्हाला पाहायला मिळतं, जो गेहजी होता त्यानं देखील काय केलं, देवाच्या संदेष्ट्यानं त्या कोडी मनुष्याला बरं केलं होतं, काही घेतलं नव्हतं. अलिशाचा हा गेहजी सेवक होता आणि नामान कोड्याचं कोड त्याच्या उपदेशावरून त्यानं जाऊन पाण्यामध्ये बुडी मारली आणि तो वर आला सात डुबक्या मारल्यानंतर आणि त्याचं कोड गेलं. पण गेहजीला काय झालं, त्याच्या नावातच गेहजी घेण्याचं अर्थ होता आणि त्यानं घेतलं आणि त्याला कोड लागलं. प्रियानो, आज परमेश्वराचं वचन तुम्हाकडे येत आहे की प्रियानो, ज्या परमेश्वराने येशू ख्रिस्ताच्या द्वारे आमच्यावर निस्वार्थी प्रीती केलेली आहे ते निस्वार्थी स्वभाव आमच्यामध्ये असला पाहिजे. ज्या येशू ख्रिस्तानं प्रियानो मुक्तीचं मोल म्हणून स्वतःला आमच्यासाठी दिलं, प्रियानो आम्ही त्यासाठी किंमत नाही, येशू ख्रिस्तानं त्याची किंमत चुकवलेली आहे. आणि म्हणून आमच्यामध्ये आम्ही स्वार्थी नसावं, धनलोभी नसावं. आज जगामध्ये आम्ही पाहतो या शेवटल्या काळामध्ये लोक स्वार्थी झालेले आहेत, धनलोभी आहेत. एवढंच नाही तर आम्हाला पाहायला मिळतं बडाईखोर. बडाई, जिथं बडाई आहे तिथं लढाई आहे. काही लोकांना बडाई मारण्यात खूप आनंद वाटतो. घरामध्ये, चर्चमध्ये, समाजामध्ये अनेक लोक. माझ्या प्रियानो, बडाई म्हणजे गर्वच आहे. मनुष्याला गर्व झाला ना त्याचं घर खाली होतं, गर्वाचं पतन होतं. प्रियानो, गर्वाचं घर खाली म्हटलेलं आहे. देवाच्या एका वचनामध्ये परमेश्वराच्या याकोबाच्या पत्रामध्ये लिहिलेलं आहे प्रियानो, याकोबाचं पत्र आणि देवाचं वचन त्यामध्ये आम्हाला सांगत आहे प्रियानो. याकोबाचं पत्र चौथा अध्याय तेरा वचन, आहा जे तुम्ही म्हणता की आपण आज उद्या अमुक शहरी जाऊ, तेथे एक वर्ष घालू आणि व्यापार करून पैसा मिळवू, त्यात तुम्हाला उद्याचे समजत नाही. तुमचे आयुष्य काय आहे तुम्ही वाप आहात, ती थोडा वेळ दिसते आणि मग नाहीच होते. माझ्या प्रियानो, याकोबाच्या पत्रात देवाचं वचन काय सांगतं? आहा, आश्चर्य आहे तुमच्या बदल की आपण म्हणतो आज उद्या अमुक शहरी जाऊ, तेथे एक वर्ष घालू, व्यापार करून पैसा मिळवू, त्या तुम्हाला उद्याचं समजत नाही. तुमचे आयुष्य काय आहे तुम्ही वाप आहात, ती थोडा वेळ दिसते आणि मग नाहीशी होते.
बढाई मारणे यापेक्षा वचन काय म्हणतं, असे न म्हणता प्रभूची इच्छा असेल तर आपण जगू व अमुक अमुक करू असे म्हणा. आता तुम्ही आपल्याला फुशारकी मारता येते म्हणून अभिमान बाळगता, पण अशा प्रकारची सर्व फुशारकी वाईट आहे. चांगले करणे कळत असून जो त्याप्रमाणे वागत नाही त्याला ते पाप आहे. Praise the Lord. प्रियानो, या शेवटल्या दिवसामध्ये आम्हाला आसपास पाहायला मिळतं की लोक स्वार्थी झालेले आहेत, धनलोभी, बढाईखोर आहेत, गर्विष्ठ, निंदक, निंदा करत आहेत. माझ्या प्रियानो, बायबल सांगतं येशू ख्रिस्ताची देखील लोकांनी निंदा केली, त्याची दाढी ओढली, त्याच्यावर थुंकले, वेताचा मार दिला. शास्त्र सांगतं त्याची निंदा होत असताना त्यानं उलट निंदा केली नाही. आपल्या मराठीत एक म्हण आहे, निंदकाचे घर असावे शेजारी. जेव्हा लोक तुमची निंदा करतात ना, तेव्हा प्रभूला धन्यवाद द्या, धन्यवाद द्या आणि प्रभूला सांगा, प्रभू आज ते निंदा करत आहेत, परंतु प्रिया प्रभू प्रार्थना करा की परमेश्वरा ते निंदा करणारे तुला वंदन करणारे बनवू देत. Praise the Lord. माझ्या प्रियानो, निंदा करणं सोडून द्या. बायबल सांगतं काही लोक आई आई बापास न मानणारी अशी लोक आज आम्हाला पाहायला मिळतं. आई मुलाला नऊ महिने पोटात सांभाळते, तीन वर्षे हाताच्या कडेवर सांभाळते. आपल्याला प्रभूनं आज्ञा दिलेली आहे, दहा आज्ञामधली एक आज्ञा आहे की मुलांनो आई वडिलांचा सन्मान करा. पाऊल देखील इफिसच्या मंडळीला तेच सांगतो, मुलांनो प्रभूमध्ये आई वडिलांच्या आज्ञा पाळा. परंतु आज आम्हाला पाहायला मिळतं ज्या मुलांना आई वडिलांनी जन्म दिला, लहानाचं मोठं केलं, त्यांना खाणं पिणं, कपडे लत्ता दिला, त्यांचं संरक्षण केलं, शाळा कॉलेजेसमध्ये घातलं, परंतु मुलं मोठी झालीत की त्यांना त्यांच्या पंखात बळ येतं. माझ्या प्रियाने मी सर्वांना सा म्हणत नाहीये, परंतु आज काही आई वडील जे रडत आहेत आपल्या मुलाबाळांसाठी, त्यांना आज परमेश्वर पुन्हा एक वार आज्ञा करत आहे, सूचना करत आहे, बस झालं. आज तुम्ही जेवण्या अगोदर, आज तुम्ही वस्त्र पहनण्या पेहरावा वस्त्र घालण्या अगोदर आज तुमच्या आई वडिलांची काय परिस्थिती आहे याकडे लक्ष द्या. आज आम्हाला या कठीण काळामध्ये, या शेवटल्या काळामध्ये पाहायला मिळतं, पावलानं तीमथ्यला जागरूक करून सावध राहायला सांगितलेलं आहे की असे लोक होणार आहेत की ते आईबापास न मानणारे. आज वृद्धाश्रमाची संख्या का वाढत आहे? आई वडील नको आहेत, काही सुनांना सासू सासरे नको आहेत, मात्र आपले आई वडील जरूर पाहिजेत.
बहिणीनो, आज देवाचं वचन तुम्हाकडे येत आहे. जर तुमचे आईवडील तुम्हाला हवेत तर नवऱ्याचे पण आईवडील तुमचे आईवडील आहेत, हे विसरू नका. आज परमे आपण मंडळीमध्ये परमेश्वराकडे येऊन प्रार्थना करतो, हे पित्या, हे आबा बाप्पा, आपण देवाला जर आबा बाप्पा म्हणतो तर प्रियानो, डोळ्याला दिसणाऱ्या आईवडिलांच्या आईवडिलांना आपण प्रीती करू नये काय? डोळ्याला दिसणाऱ्या आईवडिलांनी आमच्यासाठी जन्मल्यापासून आतापर्यंत जे शिक्षण दिलं, जे आम्हाला संस्कार दिले, जे आम्हाला वाढवलं, त्याचा विसर पडू नये. ममताहीन, शांतता द्वेषी. बायबल सांगतं सर्वांबरोबर शांततेने राहा, परंतु आज आम्हाला पाहायला मिळतं लोकांना शांती नको आहे. चहाड चहाडी करणारे लोक, असंयमी, क्रूर, चांगल्यावर प्रेम न करणारे, विश्वासघातकी. जसं यहुदा इस्करियोतनं येशूचा विश्वासघात केला प्रिय, आज आम्हाला पाहायला मिळतं. आज देवाचं वचन तुम्हाकडे यासाठी येत आहे की या शेवटल्या काळामध्ये, कठीण दिवसामध्ये आपण जगत असताना अशा लोकांपासून तुम्ही सावध राहा. याचा अर्थ सर्वांना टाळा असं नाहीये, परंतु ज्यांच्यामध्ये असा स्वभाव आहे, जे लोक स्वार्थी आहेत, धनलोभे आहेत, बडाईखोर आहेत, ममताहीन आहे, शांतता द्वेष आहे, आईबापास आहे, अशांना तुम्ही तुम्ही प्रीतीनं शांतीनं सांगा, त्यांच्यासाठी प्रार्थना करा. पण तुम्हापैकी जो कोणी असा असेल त्यांना आपलं परीक्षण करावं म्हणून वचन तुम्हाकडे येत आहे. आणि परमेश्वराजवळ क्षमा मागा. तुमच्यातला स्वार्थ, तुमच्यातली बडाई, तुमच्यातली निंदा करण्याचा गर्विष्ठ स्वभाव, तुमच्यामध्ये असणारा जी काही कृतज्ञता, कृतज्ञ असा, ज्या लोकांनी तुमच्यासाठी प्रार्थना केल्या, मदत केली, त्यांच्याबद्दल आयुष्यभर कृतज्ञ राहा, कृतज्ञ राहू नका. कृतज्ञता म्हणजे केलेल्या उपकाराची जाणीव असणे आणि कृतज्ञता म्हणजे उपकाराची जाणीव नसणे. प्रिय बंधू आणि बहिणीनो, आज देवाचं वचन तुम्हाकडे आलेलं आहे की देवावर प्रेम न करता विषयावर प्रेम करणारे पण लोक आहेत. संदेश चांगला होता, पास्टर खूप चांगले आहेत, आज बरं वाटलं तेवढंच. प्रियानो, नाही, जेव्हा वचन तुम्हाकडे येतं ते बरं वाटण्यासाठी नाही, तुमचं बरं होण्यासाठी येतं. आणि म्हणून आजचा हा संदेश तुम्हासाठीच होता की प्रियानो, जसं संत पावलानं तरुण तीमथ्याला बोध केला, इशारा केला, तो म्हणतो अशा लोकांपासून दूर राहा. मी तर म्हणेन अशा लोकांपासून सावध राहा, परंतु एकमेकाला दोष देऊ नका, तर एकमेकांसाठी प्रार्थना करा, अशक्तास आधार द्या, अशा स्वभावाच्या लोकांपासून जागरूक राहा. त्यांचा स्वभाव तुमच्यामध्ये येऊ नये म्हणून तुम्ही जागरूक राहा आणि अशा लोकांचा स्वभाव बदलावा, अशा लोकांचं जीवन बदलावं. आणि येशू ख्रिस्तामध्ये जो निस्वार्थपणा आहे, येशू ख्रिस्तामध्ये जी शांती आहे, येशू ख्रिस्तामध्ये जी प्रीती आहे, येशू ख्रिस्तामध्ये जे आज्ञापालनाचा आत्मा आहे, तो त्यांच्यामध्ये यावा म्हणून तुम्ही प्रार्थना करा. देवबाप करो हा सर्व संदेश तुमच्या जीवनामध्ये, जे येशू ख्रिस्तामध्ये जीवन आहे, शांतीचं, प्रीतीचं, समाधानाचं ते तुमच्या जीवनामध्ये प्रभू तुम्हाला मिळवण्यास सहाय्य करो. या आपण प्रार्थना करूया. सेनाधीश परमेश्वरा, स्वर्गीय पित्या, येशूच्या प्रिय आणि पवित्र नावामध्ये मी तुझा आभार मानितो. देव परमेश्वरा, या शेवटल्या काळामध्ये आणि कठीण दिवसामध्ये हे सर्व प्रियजन आणि आम्ही जगत असताना मी प्रार्थना करतो प्रभू, जसं तुझ्या वचनामध्ये शास्त्रात लिहिलेलं आहे, शेवटल्या काळात कठीण दिवस येतील. देव परमेश्वरा, मी प्रार्थना करतो या कठीण प्रसंगामधून आज आम्ही आणि हे प्रियजन जात आहेत. आणि प्रभू येशू, जसं संत पावलानं तीमथ्याला बोध केला, आज राजा येशू धन्यवाद देतो, हा वचनाचा सदबोध, हा शुभ संदेश या प्रत्येकाकडे आलेला आहे. या संदेश, या वचन ऐकणाऱ्यांच्या जीवनामध्ये जो कोणी स्वार्थी असेल, जो कोणी बढाई मारत असेल, जो कोणी लढाई करत असेल, जो कोणी कृतघ्न असेल, जो कोणी परमेश्वर हा संदेश ऐकणारा त्याच्या जीवनामध्ये आई वडिलावर प्रेम करत नसतील, सहाडी, निंदा, गर्विष्ठपणा आज येशूच्या नावात निघून जाऊ दे. आणि प्रभू येशू, मी प्रार्थना करतो या प्रत्येकाला निस्वार्थी बनव, शांततेनं भर, प्रीतीनं भर दे बापा. आणि येशू, तुझ्यामध्ये असणारा जो स्वभाव, तुझ्यामध्ये असणारं जे जीवन या प्रत्येकाला प्राप्त होऊ दे. राजा येशू, धन्यवाद देतो या सुसमाचाराबद्दल. प्रभू, तुझी शांती आणि तुझं जीवन या प्रत्येकासाठी मी जाहीर करतो, येशूच्या नावाने मागतो, आमेन. Praise the Lord. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो.